काहीतरी नवीन करायचं आहे. नोकरीला जोडधंदा म्हणून मी हे चालू केलेलं, पण नोकरी साईडला करून मी आता फुल टाइम हेच करतोय. ते एक क्रॅब दुसऱ्या क्रॅबला मारतोय आणि भरपूर प्रमाणामध्ये त्याचं मरतूक होते आणि मग ते परवडत नाही. आपण एखाद्या कस्टमरची ऑर्डर घेत असू तर त्याला आपण असं सांगता नाही येणार की मी सहा महिन्यांनी माझं कल्चर होणार, मी सहा महिन्यांनी देईल तुला. चवीमध्ये काही फरक नाहीये, फक्त क्वालिटीमध्ये फरक असतो. आता तिकडला जो क्रॅब येतोय तो जो आहे क्रॅब तो भरलेला आहे का नाही त्याची गॅरंटी नसते. पण जोपर्यंत एक्सपोर्ट चालू होत नव्हतं, हॉटेल चालू होत नव्हतं, तोपर्यंत मला घरच्यांनी सांभाळलं, कारण जो घरच्यांनी सपोर्ट केला त्यामुळे हे चालू राहिलं. त्या मुंबईला फिश म्हणा, क्रॅब म्हणा, आपले महाराष्ट्र वीस टक्के पण देत नाही. तर माझ्याकडून विनंती असणार की मोठी सबसिडी नको आहे आम्हाला, पण एक छोटी सबसिडी क्रॅब फार्मिंगसाठी, व्हर्टिकल बॉक्स फार्मिंगसाठी द्यावी म्हणून.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजकाल तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात शेती व्यवसायाकडे वळताना पाहायला मिळतोय. त्यात नवनवे प्रयोगही केले जात आहेत. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांनी देखील शेतीत असाच एक हटके प्रयोग केलाय. वसईच्या भुईगाव येथे राहणारे विकास वझे हे वर्टिकल बॉक्स क्रॅब farming म्हणजेच खेकड्याची शेती करत आहेत. अर्थात ही पद्धत आधुनिक आणि अनोखी आहे. ह्याची संकल्पना त्यांना नेमकी कशी सुचली, या संदर्भातील त्यांचा एकंदर अनुभव काय आहे, हे आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव विकास वझे. मी वसईमध्ये भुईगाव गावामध्ये राहतोय आणि इकडे माझी जवळजवळ साडेपाच ते सहा एकर शेती आहे. त्याच्या जोडीला मी खेकडा पालन, जो तुम्ही मागे बॉक्स बघत आहात, याला वर्टिकल बॉक्स farming असं म्हटलं जाते, तर ते आम्ही इकडे crab farming करतोय. त्याच्या जोडीला आम्ही मरीनमध्ये जे ऑर्नामेंटल फिश असतात, क्लाउन फिश, त्याची पण farming आम्ही इकडे बाजूलाच करतोय. काहीतरी नवीन करायचं आहे, हे नोकरीच करायची, नोकरीला जोडधंदा म्हणून मी हे चालू केलेलं, पण नोकरी साईडला करून मी आता फुल टाइम हेच करतोय. वर्टिकल बॉक्स farming म्हणजे ॲक्च्युली कसं असतं ना, जो crab farming असतो ना, क्रॅब हा कसा आहे ना ॲग्रेसिव्ह असतो, तो एकमेकाला मारत असतो. तर त्यासाठी तलावामध्ये जर आपण crab farming जर करायला गेलो ओपनमध्ये, तर एक क्रॅब दुसऱ्या क्रॅबला मारतोय आणि भरपूर प्रमाणामध्ये त्याचं मरतूक होते आणि मग ते परवडत नाही. आता या बॉक्समध्ये असं आहे की एका बॉक्समध्ये एक क्रॅब ठेवतो, एक खेकडा ठेवतो आपण, त्यामुळे मरतुकीचं प्रमाण कमी असते यामध्ये, त्यामुळे हे परवडते आपल्याला बॉक्स farming. सुरुवातीला ना मी लहान आणून मोठे करायचो, मला माहीत नव्हतं जास्त की काय करायचं असते यामध्ये, ते मी छोटे आणून मोठे करायचो, तर त्याला सहा महिने जायचे. आता मार्केटमध्ये ऑलरेडी मोठा क्रॅब असतो जो पोकळ असतो, ज्याला आपण वॉटर क्रॅब म्हणतोय, तो वॉटर क्रॅब पण आणतो मी.
त्यानंतर मला रोजचा लागतोय माल, तर रोजचा जो आपला कोकण एरिया आहे इकडे भरपूर क्रॅब आहे आणि ते तिकडून आपल्याला क्रॅब पाठवतात. मग मी ट्रेडिंग पण करतो त्या जोडीला रोज क्रॅब. आता हॉटेल बोला तुम्ही किंवा एक्सपोर्ट बोला, आपण एखाद्या कस्टमरची ऑर्डर घेत असू तर त्याला आपण असं सांगता नाही येणार की मी सहा महिन्यांनी माझं कल्चर होणार, मी सहा महिन्यांनी देईल तुला. त्यांना तर डेली लागते. मग कोकणामध्ये काही प्रमाणामध्ये लोक खेकडा पकडत आहे, मग त्यांच्याकडून क्रॅब खेकडा आपण घेतो, इकडे फ्रेश करतोय. यामध्ये ना आतमध्ये जी क्रॅबच्या आतमध्ये जी माती असते, तर तुम्ही जर क्रॅब खाला असेल कधी आणि फोडला तर त्याचे फिल्टर असतात, जे याला गिल्स म्हणतो, त्याच्या खाली माती असते, तर तो प्रकार इकडे होत नाही, पूर्ण ते माती निघून जाते. त्यामुळे हॉटेलला ना त्यांचं काम वाचते, जे धुवायचं वगैरे असते ना, आपण क्रॅब पूर्ण शिजवायला टाकू शकतोय न फोडता. चवीमध्ये काही फरक नाहीये, फक्त क्वालिटीमध्ये फरक असतो. आता तिकडला जो क्रॅब येतोय तो जो आहे क्रॅब तो भरलेला आहे का नाही त्याची गॅरंटी नसते. पण इकडे आपण जो क्रॅब पाळतोय तो समोरच्याला देताना विकताना आपण प्रॉपर चेक करूनच देतोय, त्यामुळे पूर्ण भरलेला असतो तो क्रॅब, त्यामुळे क्वालिटी असते. चवचा वगैरे काही प्रश्न नाही, चव सेमच असणार. आता भारताबाहेर सुद्धा मागणी आहे, भारतामध्ये पण मागणी आहे. मुंबईला रोज आपलं महाराष्ट्रामध्ये जी मुंबई आहे त्या मुंबईला फिश म्हणा क्रॅब म्हणा आपले महाराष्ट्र वीस टक्के पण देत नाही. टोटल आपण गुजरातवरून किंवा साऊथवरून इतर राज्यातूनही फिश येते आपल्याकडे. तर आपल्याकडे असे नवीन प्रयोग होत असतील तर मग जवळच्या जवळ मुंबईमध्ये विकण्यासाठी चांगलं आहे आपल्याला, आणि चांगला रेट पण मिळतोय मुंबईला. नाही कसं आहे ना, याचं मेन असं आहे की याला कुठल्याही प्रकारची सबसिडी नाही आहे गव्हर्नमेंटकडून. आणि दुसरं असं की नवीन माणसाला सुरुवात करायची त्यांना पण माहिती आहे, ते पण बऱ्यापैकी नेटवरून अभ्यास करतात. आज मार्केटमध्ये गेलात तर क्रॅब आपल्याला दिसत नाही, पापलेट दिसणार, सुरमई दिसणार, बोंबील दिसणार, फ्रेश मच्छी जे तिलापी आहेत, फंगासेस आहेत, त्या मच्छी भरपूर दिसतात आपल्याला, पण क्रॅब नाही दिसत आपल्याला. म्हणजे याचा अर्थ काय होतो की क्रॅब मार्केटमध्ये कमी आहे, तर आपल्याला याची जर शेती आपण जर केली तर ती फायदेशीर असेल. प्रॉब्लेम हा आहे की याला कुठलंच असं अनुदान नाही आहे, त्यामुळे जे तरुण आहेत ज्यांना याची शेती करायची आहे ते पुढे नाही येऊ शकत. कारण याचं कसं आहे ना, जो वन टाइम आपण खर्च म्हणतो, जो सुरुवातीचा खर्च असतो तो खूप जास्त खर्च आहे याचा. त्यामुळे जर सबसिडी असेल, अगर हा व्हिडिओ जर कोणी गव्हर्नमेंट अधिकारी किंवा फिशरीज डिपार्टमेंट जर बघत असेल तर माझ्याकडून किंवा जे माझे जे शेतकरी बंधू आहेत ज्यांना जे करायचं आहे त्यांच्याकडून एक विनंती असणार की मोठी सबसिडी नको आहे आम्हाला, पण एक छोटी सबसिडी क्रॅब फार्मिंगसाठी, व्हर्टिकल बॉक्स फार्मिंगसाठी द्यावी म्हणून. आता ना याला ॲक्च्युली ना ही इस्रायल पद्धत असं म्हणतात. ही पहिली थायलंड, मलेशिया यांच्याकडून, चायनाकडूनही आपल्याकडे आलेली आहे. आता हे बॉक्स आहेत, हे मी हे चायनीज बॉक्स आहेत, पण हे मलेशिया थ्रू आपल्याकडे आलेले.
तर आपल्याकडे पण आता बनवणारे आहेत कंपन्या की हे crab box किंवा ही पूर्ण सिस्टम फिल्ट्रेशन सिस्टम बनवतात. हा जो आता मी करतोय हे आर एसमध्ये रिसायकल ॲक्वाकल्चर सिस्टम म्हणतात, तोच पाणी आपण यूज करून आपण त्याची शेती करतोय. आणि हा खाऱ्या पाण्याचा प्रोजेक्ट आहे मेन म्हणजे, हा गोड्या पाण्यामध्ये नाही होत. आणि याची वाढ आहे ना ही सहा महिन्यामध्ये जर आपण शंभर ग्रॅमचा खेकडा सहा महिन्यामध्ये तो एक आठशे ग्रॅमच्या म्हणजे एक किलोच्या आसपास होतो हा. तर याची वाढ सुद्धा ग्रोथ पण खूप लवकर होते. ना आता ज्या वेळेला मी चालू केला त्यावेळेला लॉकडाऊन होते, पूर्ण लॉकडाऊन होते. आणि लॉकडाऊनचे जवळजवळ चार वर्ष, दोन वर्ष लॉकडाऊनचे आणि दोन वर्ष एक्सपोर्ट किंवा हॉटेल चालू होण्यासाठी माझे गेले. लोकलला विकून विकून किती विकणार आहे आपण दिवसाला, एक चार के जी पाच के जी गावातल्या गावामध्ये. पण जोपर्यंत एक्सपोर्ट चालू होत नव्हतं, हॉटेल चालू होत नव्हतं, तोपर्यंत मला घरच्यांनी सांभाळलं. कारण जो घरच्यांनी सपोर्ट केला त्यामुळे हे चालू राहिलं. कारण चार वर्ष माणूस आज जवळजवळ खूप याला खर्च झालेला आहे, आकडा नाही सांगत मी याचा, पण एवढं असून सुद्धा चार वर्ष झाली एक रुपयाचं सुद्धा उत्पन्न माझ्या हातात आलं नव्हतं. कारण काय, लॉकडाऊन होतं. तर आता काही विषय नाही तसा की बऱ्यापैकी उत्पन्न मिळते आणि चांगलं चालू आहे आता. आता माझ्या माहितीनुसार मी एकटाच आहे हजार बॉक्स करणारा. बाकीचे आहेत जी छोटी छोटी करण्याचा प्रयत्न करतात, पन्नास बॉक्स शंभर बॉक्स, मग ते थोड्या प्रमाणामध्ये जुगाड लावून करतायत की बॉक्स मच्छीचे वगैरे ट्रे वगैरे घेऊन. ते हे प्रॉपर crab box आहे, त्याला crab box म्हणतात. बाकीचे करतात जुगाड लावून करतात, पण त्यांना दुसरा पर्याय नाही आहे. जसं मी सांगितलं की सबसिडी नाही आहे, ट्रेनिंगसाठी चांगले हे नाही आहे. आता एक महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग द्यायचे रत्नागिरीला ना, एक बाळासाहेब कृषी विद्यापीठला ना ट्रेनिंग द्यायचे, ते पण चांगली होती, मी पण तिकडेच घेतली ट्रेनिंग. तर आता ते काही प्रमाणामध्ये भरपूर कमी झालेलं आहे ट्रेनिंगवर. तर ट्रेनिंगचा पाहिजेत गव्हर्नमेंटकडून किंवा माहिती देणारं असं. आता तुम्ही बघा कोलंबी farming किंवा फिश farming यांना ना कसला इश्यू आला, आजार आला किंवा काय प्रॉब्लेम आला, टेक्निशियन दुसऱ्या दिवशी तिकडे त्या तलावावर हजीर असते. क्रॅबचं असं कोण नाही आहे की माझे विषय अलग असणार, म्हणजे माहिती अलग आहे, दुसरा कोण भलतंच काहीतरी सांगेल, तिसरा काहीतरी अलग सांगणार. मग यामुळे ही farming कशी आहे ना, ही थोडीशी कठीण झालेली आहे करण्यासाठी. मार्केटमध्ये डिमांड असून सुद्धा, मार्केटमध्ये भाव असून सुद्धा आपल्याला नाही एवढं प्रॉपर पद्धतीने करता येत. तरी बऱ्यापैकी आज जवळजवळ साडेपाच ते सहा वर्ष झाली मला या हे farming करतोय, बऱ्यापैकी प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झालेले. कसं आहे ना, आपण चिमणी बाळगतोय, पोपट बाळगतोय, मोर बाळगतोय, कावळा नाही बाळगला आपण कोणी.
तर कावळ्यासाठी पिंजरा द्या, कावळ्याची माहिती द्या, तर मग तो जो जो असणार दुकानदार विकणारा तो थोडंसं कन्फ्यूज होईल, अरे कावळ्यासाठी काय कसला पिंजरा देऊ, की तो काय खाणं खाणार, की तो राहणार कसा, तो पिंजऱ्यात राहील का. सेम प्रकार हा क्रॅबमध्ये झालेला आहे सध्या तरी. तो खाणार काय, खाणार तर किती खाणार, कसं खाणार, काय खाणार, किती वेळा खाणार, त्याला पाण्याची क्वालिटी काय लागणार. मच्छीचे सर्व प्रकार आपण करतो, पण खेकडा पालन हा सर्व नवीनच आहे. काही लोकांनी प्रयत्न केले अगोदर महाराष्ट्रामध्ये, मी पण यूट्यूबवर आणि भरपूर काही व्हिडिओ बघितलेले आहेत की ते प्रकार केले ओपन पॉन्डमध्ये वगैरे, पण पाहिजे तेवढं सक्सेस नाही झालं, कारण ते एक क्रॅब दुसऱ्या क्रॅबला मारतोय. आता हा जो आहे हा बाहेरून आलेला प्रोजेक्ट पण एकदम छान प्रोजेक्ट आहे. प्रत्येक क्रॅबचा आपल्याला वजन, खाणं किंवा त्याची माहिती रोजच्या रोज मिळते की किती खातो, खालाय की नाही त्यांनी, तर ते आपल्याला प्रॉपर यामध्ये बघायला मिळते. तर हा प्रोजेक्ट क्रॅब फार्मिंगच्या दृष्टीने एकदम छान आहे. आणि मेन म्हणजे कसं, याला मॅनपॉवर जास्त नाही लागत. हजार बॉक्स मागे एक माणूस बस झाला, तो पण अर्धा दिवसच त्याला काम. सकाळची फिडिंग, दोन तास क्लिनिंग, दुपारचं परत चालू असणार, संध्याकाळची फिडिंग, त्यानंतर परत क्लिनिंग, काम संपलं. एक माणसाला हेच काम असते. आणि मग समजा ऑर्डर असेल तर मग पॅकिंग वगैरे किंवा लोकलचं गिरायक असते, मग ते मध्ये मध्ये ते देत राहणं, बाकी जास्त काही काम नाही आहे. आणि कसं आहे ना, हा पुरुषांनीच काम केलं पाहिजे असं नाही हे crab farming. आता लेडीजसाठी ज्या महिला वर्ग आहे आपला, त्यांच्यासाठी सुद्धा खूप हे छान आहे की जास्त वजन काम नाही आहे आणि मस्त करू शकता. हो, मी आणि माझे काका असतात शेतीसाठी. तर एक छोटा आमचे परिवार आहे, तीन चार गाई, दोन तीन कुत्रे आणि <laughs> असा आमचा एक छोटा दोन बैल, असा आमचा एक शेतातला एक परिवार आहे इकडला. तर करतो आम्ही ती शेती, पारंपरिक शेती. त्यामध्ये वांगी आली, केळी आली, नारळ आले, गवार आली, चवळी, दोधी, हे पारंपरिक जे वर्षानुवर्षे जे चालत आलेलं आहे ते आम्ही करतो इकडे. ॲक्च्युली कसं असते ना, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय ना या कुठल्याही क्षेत्रामध्ये उतरू नये. तुम्ही प्रॉपर माहिती घ्या, प्रॉपर ट्रेनिंग घ्या, कोणाला फोन करा, पूर्ण माहिती घ्या आणि पूर्ण अर्धवट माहिती करून घेऊन तुम्ही शेती करू नका. कसं आहे ना, प्रॉपर ट्रेनिंग घ्या याची आणि ट्रेनिंग घेऊनच ही शेती करा, नाहीतर तुम्हाला नुकसानदायक ठरणार आहे ते पुढे. बघा, आता याला लागणारं जे भांडवल आहे हे तुमच्या बॉक्सवर असणार आहे, बॉक्सच्या क्वांटिटीवर असणार आहे. तुम्ही किती बॉक्स घ्यावं. तुम्ही काही म्हणतात की मला एक पन्नास बॉक्सनी चालू करायचे आहे, पन्नास बॉक्सनी तुमचा पगार पण निघणार नाही.
आणि जर तुम्ही क्वांटिटी जर करत घेत असाल तर मग तुम्हाला जे बॉक्स घे देणारे विकणारी कंपनी आहे ते सेटअप लावून देतात. कमी बॉक्ससाठी तुम्हाला सेटअप लावून नाही देणार ती लोक. तुम्हाला हजार पाचशे तरी बॉक्स कमीत कमी घ्यावी लागतात आणि त्यातून मग तुमचं उत्पन्न निघेल. आता पन्नास आणि शंभर बॉक्समध्ये तुमचं काय उत्पन्न निघणार त्यामध्ये? आणि कसं आहे ना की प्रॉपर ट्रेनिंग घ्या. मी परत परत सांगतोय, जे लोक काही लोक करतायत आणि मला रोजचे दहा ते पंधरा फोन रोज येतात पूर्ण महाराष्ट्रातून. कुठलाही व्हिडिओ बघून तुम्ही चालू करू नका. अगर कुठे गव्हर्नमेंटची ट्रेनिंग किंवा चांगल्या माणसाची ट्रेनिंग मिळत असेल तरच चालू करा. आणि ज्याचे जो माणूस ट्रेनिंग देईल त्याचा अनुभव विचारा किती वर्षाचा आहे तो. नाहीतर त्यांनी एक शंभर दोनशे बॉक्स टाकले नाही टाकले नाही माणूस ट्रेनिंग द्यायला चालू करतोय. आणि कसं आहे ना, जे मागे बायोफ्लॉकचं चाललेलं, बायोफ्लॉकची टँक त्यांनी सेट नाही केली पण बाजूला ट्रेनिंग सेंटर चालू केलं त्यांनी त्याचं. मग त्याचा काय अनुभव आहे हे विचारा तुम्ही, त्याचा एक्सपिरियन्स विचारा आणि मग त्याच्याकडे तुम्ही ट्रेनिंगला जा. नाहीतर ट्रेनिंगमध्येच ती लोक पैसे, एक व्यवसाय चालू झालेला आहे त्यांचा की ट्रेनिंग घ्यायचा आणि पैसा काढायचा लोकांकडून. तर जरा सांभाळूनच तुम्ही पाऊल उचला.
तर हे होते विकास वझे, ज्यांनी आपली शेतीची आवड जपली आणि त्याला आधुनिकतेचीही जोड दिली. आजचा हा आपला एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.